सध्याच्या फास्ट आणि यंग जनरेशनमध्ये नात्यांविषयी फारसा लाँग टर्म विचार केला जात नाही. नात्यात आलो आहोत म्हणून आयुष्यभर सोबत राहावंच लागेल असा जमानाही आता राहिलेला नाहीये. उलट आता फार विचार करून एखाद्याशी नातं जोडलं जातं. थोडक्यात सांगायचं तर आजकालचं नातं म्हणजे नियम व अटी लागू असंच झालंय. याचं कारण म्हणजे को एज्युकेशन, एकत्र शिक्षण, त्यानंतर एकत्र काम, अशा गोष्टींमुळे सहवासातून आकर्षण आणि त्यातून मग रिलेशनशिप, अशी सध्याची ही क्विक रिलेशनशिप प्रोसेस आहे. त्यामुळे कॅज्युअल रिलेशनशिप नावाचा एक ट्रेंडच आता आलाय. आपल्याला काही पटलं नाही, समोरच्याची एखादी सवय आवडली नाही तर त्या नात्यातून आता पटकन बाहेर पडता येतं, तशी अटच त्यात घातलेली असते. पण कधी कधी अशा पद्धतीने नातं संपवल्यानं एखाद्या व्यक्तीच्या मनावर त्याचा खोलवर परिणाम होतो. त्यातही जर इगो हर्ट झाला तर मग पाहायलाच नको. हर्ट झालेली व्यक्ती एकतर स्वतःचं नुकसान करून घेते किंवा एखादी व्यक्ती काहीतरी अचीव्ह करून दाखवते. सहसा गर्लफ्रेंडकडून इगो हर्ट होऊन बॉयफ्रेंडने काहीतरी मोठी कामगिरी करून दाखवल्याच्या अनेक घटना आपण बऱ्याचदा वाचलेल्या असतात. अशीच एक घटना आता घडली आहे. गर्लफ्रेंडसोबत ब्रेकअप झाला म्हणून एका तरुणाने चक्क त्याची कंपनीच विकून टाकली. कंपनी विकली म्हणजे खूप काही नुकसान करून घेतले असं जर तुम्हाला वाटत असेल तर तसं नाहीये. कंपनी विकल्यानंतर हा पठ्ठ्या रातोरात अब्जाधीश सुद्धा झालाय. एवढंच नाही तर आता इतक्या पैशांचं मी करू तरी काय असा प्रश्नही त्याला पडलाय. सोशल मीडियावर एक ब्लॉगच्या माध्यमातून त्याने सगळ्यांना हा प्रश्न विचारला. आता हा अब्जाधीश बॉयफ्रेंड आहे तरी कोण आणि काय आहे त्याची स्टोरी हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात LagavBatti. इलाज दर्द दिल तुमसे मसीहा हो नहीं सकता, तुम अच्छा कर नहीं सकते, मैं अच्छा हो नहीं सकता. अशीच काहीशी परिस्थिती झाली होती आजच्या आपल्या स्टोरीमधल्या एका तरुणाची, vinay hiremath याची. विनय हा 33 वर्षांचा भारतीय वंशाचा अमेरिकन उद्योजक. अमेरिकेतल्या लूम नावाच्या स्टार्टअप कंपनीचा तो को फाउंडर होता. कंपनी व्यवस्थित सुरू होती. विनयचं काम देखील चांगलं चालू होतं. दरम्यान 2 वर्षापासून तो एका मुलीसोबत नात्यातही होता. दोघंही एकमेकांवर प्रेम करत होते. विनयला त्याच्या गर्लफ्रेंडबद्दल फारशी तक्रारही नव्हती, पण तिच्या काही अपेक्षा होत्या ज्या तो पूर्ण करू शकत नव्हता आणि त्याची खंत मात्र त्याला सतत जाणवत होती. हळूहळू त्याची अस्वस्थता वाढत गेली. विनयच्या गर्लफ्रेंडला त्याच्यामध्ये काही बदल करायचे होते. त्याच्या व्यक्तिमत्वाविषयी ती थोडीशी नाराजही होती आणि विनयला सतत काही गोष्टींमध्ये बदल करण्यास सांगत होती. सुरुवातीला विनय बदल करण्याचा प्रयत्न करत होता, पण हे सतत सुरू राहिलं. कारण कुठला एक बदल नाही तर दरवेळी तुझी ही गोष्ट आवडत नाहीये, तू ती गोष्ट बदल, असं सतत त्याची गर्लफ्रेंड त्याला सांगत होती. याचा परिणाम असा झाला की विनयला वाटू लागलं की आपल्याला आहे तसं स्वीकारलं जात नाही आणि याच गोष्टीमुळे तो खूप नाराज झाला. त्याला त्याचं काम सुद्धा मग नीरस वाटायला लागलं. त्याची गर्लफ्रेंड आणि त्याच्यामध्ये मग खटके उडायला लागले. विनयचं डिप्रेशन वाढायला लागलं आणि शेवटी या नात्यातून बाहेर पडण्याचा त्याने निर्णय घेतला. त्याने गर्लफ्रेंडसोबत ब्रेकअप केलं. ब्रेकअपचं दुःख त्यालाही झालंच, पण त्याचा स्वाभिमान सुद्धा खूप दुखावला गेला होता. त्यामुळे ब्रेकअपचं हे दुःख त्याला अनावर झालं आणि त्याने एक मोठा निर्णय घेतला, तो म्हणजे कंपनी विकण्याचा.
कुठलाही मागचा पुढचा विचार न करता त्याने त्याची loom नावाची कंपनी विकूनही टाकली. 2023मध्ये ॲटलाशियन या कंपनीने विनयची कंपनी विकत घेतली आणि त्या बदल्यात त्याला मिळाले 975 मिलियन डॉलर्स, म्हणजेच जवळपास 8400 कोटी रुपये. विनय अब्जाधीश झाला, पण आता पुढे काय? कंपनी तर विकली म्हणजे कामही गेलं आणि एवढ्या पैशांचं आता करायचं तरी काय, हा प्रश्न विनयला सतवू लागला. त्यामुळे vinay hiremath याने एक ब्लॉग लिहून या प्रश्नाचं उत्तर देण्याची सगळ्यांना विनंती केली आणि सध्या त्याची ही पोस्ट सगळीकडे व्हायरल सुद्धा होतीये. त्या पोस्टमध्ये तो म्हणतोय की आता मी श्रीमंत झालोय आणि आता मला माझ्या या आयुष्याचं काय करायचंय हे कळत नाहीये. गेल्या वर्षभरात आयुष्यात अनेक उलथापालथी झाल्या. माझी कंपनी विकल्यानंतर आयुष्यात पुन्हा कधीच काम करण्याची गरज नसल्याच्या अस्वस्थतेत मी येऊन पोहोचलोय. सगळं काही नीरस वाटू लागलंय. पुन्हा पैसे कमवण्याची किंवा स्टेटस मिळवण्याची इच्छाच मेली आहे. माझ्या पुढच्या आयुष्याबद्दल मी फारसा आशादायी नाहीये. विशेष म्हणजे या पोस्टमध्ये त्याने त्याच्या प्रेयसीची माफी सुद्धा मागितली. तो म्हटला की जर ती ही पोस्ट वाचत असेल तर मी सगळ्या गोष्टीसाठी तिचे आभार मानेन. तुला जसा हवा होतो तसा मी होऊ शकलो नाही, यासाठी मात्र मला माफ कर. तिच्यापासून वेगळं होणं हा निर्णय योग्य असला तरी खूप वेदनादायी होता असंही विनय म्हणतो. याचा अर्थ विनयचं तिच्यावर प्रेम तर होतं, पण त्या दोघांचं नातं मात्र दूषित होत गेलं. त्याला नात्यात असुरक्षितता वाटत होती, त्यामुळेच त्याने हे नातं तोडलं, ज्याचा त्याला पश्चाताप नसला तरी दुःख मात्र आहेच. त्यामुळेच इतर ठिकाणी मन वळवण्याचा आता तो प्रयत्न करताना दिसतोय. ज्या कंपनीने विनयची कंपनी विकत घेतली त्या कंपनीने त्याला CTO म्हणजेच मुख्य तांत्रिक अधिकारी होण्यासाठी 60 मिलियन डॉलर्सच्या पॅकेजसहित जॉब ऑफर केला होता. पण विनयने मात्र समोर आलेल्या या जॉब ऑफरवर कोणताही निर्णय घेतला नाही. पुन्हा एकदा आधीसारखं स्टेटस निर्माण करण्याची त्याची इच्छा नाहीये, पण त्याला टेस्लाच्या elon musk सारखं व्हायचंय. त्यासाठीच त्याने कंपनी विकल्यानंतर रोबोटिक्स फील्डमध्ये काम करण्याचा निर्णय घेतला, पण त्याला काही चांगला प्रतिसाद आता मिळाला नाहीये. अनेक गुंतवणूकदार आणि रोबोटिक्स तज्ज्ञांना तो भेटला होता, पण त्यांनीही त्याला काही रिस्पॉन्ड केला नाही. शेवटी आता विनयने फिजिक्स विषयाकडे आपला मोर्चा वळवलाय. खऱ्या आयुष्यातील गोष्टी बनवणारी एक कंपनी सुरू करण्याची त्याची इच्छा आहे. ही कंपनी त्यांच्या आधीच्या loom company इतकी यशस्वी झाली नाही तरी त्याची काही हरकत नाहीये असं विनय म्हणतो. असं असलं तरी विनय अत्यंत प्रॅक्टिकल विचाराचा दिसतो. त्यामुळेच पटकन या नात्यातून बाहेर पडण्याचा त्याने निर्णयही घेतला आणि लगेच इतर गोष्टीवर काम करायलाही त्याने सुरुवात केली. पण विनयची गोष्ट सांगण्यामागचा उद्देश हा होता की कशा पद्धतीने नात्यांमध्ये एकमेकांना मॅन्युप्युलेट केलं जातं, समोरच्यामध्ये हवे तसे बदल घडवून आणण्यासाठी त्या व्यक्तीला भाग पाडलं जातं आणि मग यातूनच एखाद्याच्या मनावर त्याचा खोलवर परिणाम होऊन काही घटना घडतात. विनय ब्रेकअपच्या त्रासातून लवकर सावरला म्हणून तो आज स्टेबल आहे. पण बरेच तरुण अशा वेळी चुकीचा निर्णय घेतात आणि आयुष्यभर त्याचे परिणाम भोगत असतात. त्यामुळेच प्रेम असेल तर ॲक्सेप्टन्सही हवाच. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.